शिक्षक कॉलनी येथे श्री गजानन गणपती यांच्या मूर्ती स्थापनानिमित्त आज आम्ही जय सेवालाल गणेश मंडळ वसंतनगर व शिक्षक कॉलनी संयुक्त भाजप परिणित गणेश मंडळ आज मुदखेड शहरात प्रथमच बसत आहे. आमच्या शिक्षक कॉलनी आणि वसंतनगर येथे साडेआठशे लोकसंख्या असलेला हे कॉलनी आहे. इथे मला अभिमान आहे ह्या शहराचा. मी भाजपचा शहर अध्यक्ष असून ह्या साडेआठशे लोकात आमच्याकडे एक सिंगल राष्ट्रवादी किंवा काँग्रेस किंवा अन्य पक्षाचा कार्यकर्ता नाही, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. आज गणरायाच्या चरणी मी एवढीच प्रार्थना करतो, येणारा काळ आमचा पंचवीस पन्नास वर्ष शिक्षक कॉलनी आणि वसंतनगर हे आदरणीय अशोक चव्हाण साहेब आणि आदरणीय आमदार श्रीजयाताई चव्हाण यांच्यावर विश्वास करणारा हा आमचा एरिया आहे. आणि मी मला स्वतःला अभिमान आहे की साडेआठशे लोक आज आदरणीय साहेबावर आणि माझ्यावर आणि दिदीवर विश्वास ठेवून भाजपच्या मागं एक खट्टा आहे, त्यामुळे मला सार्थ अभिमान आहे. तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात अशी कॉलनी किंवा असा तंडा आपल्याला लाभणार नाही. आज गणपती स्थापनेच्या दिवशी मी आपल्याला गणेश चतुर्थीच्या.